श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय 40वा श्री च दिलीप होत आहे. आज सकाळी दिनांक 18/11/2003ला स्वप्न पडले. एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो आहे. तिथे मी माझी हिरो होंडा गाडी ठेवली व कार्यक्रम आटपून आलो. पाहतो तर माझी गाडी नव्हती. जवळपास शोधाशोध सुरू केली, परंतु दिसत नव्हती. दुसरी गाडी न पाहून मी तिच्यावर बसलो, परंतु मला जाणवले ही गाडी माझी नाही. मी परत जागेवर आलो व दिलीप ढोबळेला म्हटले की ही गाडी माझी नाही. तो हसला. तो हसला पाहून मला वाटले यानेच माझी गाडी ठेवून घेतली. मी त्याला माझी गाडी मागितली तर तो आतमध्ये गेला व मला प्रसाद आणून दिला. मी थोडासा मुखात टाकला आणि बाकी हातातच ठेवला, परंतु हातात ठेवलेला प्रसाद स्पंजसारखा वाढू लागला व हृदयापाशी धरून असल्यामुळे तो बोलू लागला. मी ढोबळेला घाबरून आवाज दिला, पण जागच आली. श्रींचा आशीर्वाद कसा असतो? तू कालच श्रींना आशीर्वाद मागितला. तू श्रीला प्रार्थना केलीस व श्रींला म्हटले, गण गण गणात बोते म्हणून मजशी बोला गजानना. तुझी प्रार्थना श्रींनी ऐकली. तू कार्यक्रमाला गेलास दिलीप ढोबळेच्या घराजवळ. त्याच्या घराजवळ आहे श्रीराम मंदिर. श्रींनी तुला तिथल्या कार्यक्रमात बोलावले असेल. कार्यक्रम कशाचा होता तुला दिसले नाही, परंतु काहीतरी कार्यक्रम होता. बरेच लोक जमा झाले होते. कार्यक्रम संपला व तुझी गाडी तुला दिसली नाही, ज्यावर तू प्रवास करतो, आपले काम करतो, इकडे तिकडे फिरतो. कार्य कशाने केले जाते? तू काम कसे करतो? जरा विचार कर. तू काम हाताने करतो, तू काम बुद्धीने करतो, तू काम डोळ्यांनी करतो, तू काम मुखाने करतो, तू ग्राहकांशी मुखाने बोलतो, साह्य हाताने करतो, कम्प्युटर डोळ्यांनी पाहतो, निर्णय बुद्धीने घेतो. आता तुझे वाहन श्रींनी ढोबळेच्या रूपात येऊन स्वतःजवळ ठेवून घेतले. ते मिस्किलपणे फक्त हसत होते. त्यांनी तू आता काय करतो आहेस हे सुद्धा विचारले. तू त्यांना काय उत्तर दिले? बस बँकेत जाणे व येणे, बाकी तर काही नाही. श्रींचे नाव घेणे. ते काय म्हणाले? माझे भाग्य तुझ्यासारखे भेटले व आत जाऊन प्रसाद आणून दिला. तू तो प्रसाद जड अंतःकरणाने थोडासा खाल्ला, कारण तुझे लक्ष प्रसादात नव्हते तर गाडीत होते. पण हातातील प्रसाद जेव्हा स्पंजसारखा फुलू लागला, त्याला दाबले की तो वाढायचा. आश्चर्य वाटू लागले जेव्हा तो बोलू लागला आणि तू घाबरला व ढोबळेला आवाज दिला. या ठिकाणी तू ढोबळेला म्हणजे श्रींला आवाज दिला आणि तू जागा झालास. आता तू खाल्लेला प्रसाद तुझ्या पोटात गेला, त्याद्वारे तुझ्या हृदयात जाईल आणि श्री गण गण गणात बोते म्हणून तुझ्याशी बोलू लागेल. तू फारच घाबरट आहेस. थोडंसं काही झाले की लगेच घाबरतो. घाबरणे हा तुझा स्वभाव झाला आहे.
थोडे इकडे तिकडे झाले की लगेच घाबरतो. अरे, श्री पाठीशी असताना घाबरू नकोस. बिंदासपणे कार्य कर, आत्मविश्वासाने कार्य कर. मी आहे ना, मग घाबरतो कशाला व कुणाला? श्रीच्या चरणी मी नमस्कार करतो. श्री प्रसादाद्वारे हृदयात प्रवेश करतात. आपण प्रसाद अगोदर हातावर घेतो, नंतर मुखात टाकतो व नंतर पोटात जातो. तिथे ते रूपांतरित होऊन हृदयात जाते. तिथे ते बोलू लागते. त्या ठिकाणाहून संपूर्ण शरीरात पसरते. सर्व इंद्रिये प्रसाद ग्रहण करत असल्यामुळे श्रींची इच्छा कार्य करावयास लागते. आपल्या इंद्रियाद्वारे डोळे आध्यात्मिक दृष्टीने पाहू लागते, कान ऐकू लागतात, हात काम करू लागतात, बुद्धी काम करू लागते, हृदय उंच बळू लागते, पाय श्रीकडे जाऊ लागते. सर्वांना ध्यास लागतो श्रींचा व श्रींना ध्यास लागतो भक्तांचा. दोघेही आसुसलेले असतात एकामेकांच्या भेटीसाठी, एकामेकांशी बोलण्यासाठी, एकामेकांना आपले विचार सांगण्याकरिता. दोघेही आनंदात असतात. दोघांचे मिलन दोघांचेही गोडीत होते व त्यांचे पुरण तयार होते. त्यांची आध्यात्मिक पोळी तयार होते, आध्यात्मिक मोदक तयार होतो, आध्यात्मिक प्रसाद तयार होतो, आध्यात्मिक गोडी तयार होते. हा गोडवाच अध्यात्म असतो. माझा मुलगा अभिजित मला म्हणतो, पप्पा तुम्हाला भेटणारा व्यक्ती दिलीपच आहे. त्याचे आडनाव वेगळे असेल, परंतु त्याचे नाव दिलीपच आहे. दिलीप रोडी, दिलीप खोडे, दिलीप ढोबळे आणि माझे नावसुद्धा दिलीप आहे. श्री भेट देत आहे दिलीप म्हणूनच, दिलीप बनूनच. श्री पण दिलीपच बनत आहे. खरोखरच हे आश्चर्य आहे. आध्यात्मिक क्षेत्रात श्री वेगळाच अनुभव देत आहे. बोला श्री गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते.